प्रत्येक संस्थेमध्ये संविधान मंदिराची स्थापना करून या विषयाची जागृती करण्याचा एक पाया रचला किंवा एक त्याचा शुभारंभ केला. तर मी आपल्या संस्थेचे पण आपल्याला खूप आभार व्यक्त करू इच्छितो किंवा अभिनंदन करू इच्छितो की आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून दहा वाक्य बोलल्याने एखादं वाक्य जरी संविधानाबद्दल आपल्या विद्यार्थ्यांच्या डोक्यात गेलं तरी तो खूप चांगला सुजाण नागरिक बनण्याच्या दृष्टीने एक पाऊल पुढे टाकला असेल त्यांना. तर आज तुम्हाला लक्षात आहे की संविधान हे बनवलं, बरं संविधान बनवलंय पण हे बदलू शकतो का? कारण की आता बातम्यांमध्ये तुम्ही राजकारणामध्ये खूप ठिकाणी ऐकलं असाल की जणांच्या भाषणामध्ये ऐकलं असाल की संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे. तर ह्याबद्दल एक फक्त मी सगळ्यांना एक माहिती करून देतो की संविधान जे बनवलं ना, तर ते आता तुम्हाला माहिती आहे की आज तुमचे आजोबा पंजोबा धोतर घालत असतील, टोपी घालत असतील. आज तुम्ही धोतर घालून येताय की संस्थेमध्ये? नाही. मग तुम्हाला तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की पन्नास साठ वर्षापूर्वी आपलं जे संविधान बनवलं ते त्या काळाला धरून गृहीत धरून बनवलं असेल, मग आज ते लागू होतं का? तर लक्षात घ्या, तर या संविधानामध्ये सगळ्यात मोठं जर काही एखादं शस्त्र असेल तर ते आहे ती घटना दुरुस्तीचं, जे आपल्याला खूप कमी लोकांना त्याच्याबद्दल माहिती असते. तर घटना दुरुस्ती हे संविधानाचा एक असा चेंजिंग गिअर आहे की जो येणाऱ्या का काळानुसार, येणाऱ्या प्रसंगानुसार ते आपल्या संविधानाला खूप फ्लेक्झिबल ठेवतं, म्हणजे ते सहज बदलू शकतात आणि काही ठिकाणी बदलू शकत नाही. तर घटना दुरुस्तीमध्ये कसं असतं की तुम्ही आता बरेच आता जवळपास एकशे चार घटना दुरुस्ती आतापर्यंत संविधान झाल्यापासून झाले. एकोणीसशे पंच्याहत्तरला जी इमर्जन्सी म्हणजे आणीबाणी जाहीर झाली, त्यानंतर एकोणीसशे शहात्तरला बऱ्याच त्रुटी संविधानातल्या आपल्याला जाणवल्या आपल्या राज्य राज्यकर्त्यांना. आणि त्यानंतर एकोणीसशे शहात्तरला त्यांनी काय केलं की एक मोठी घटना दुरुस्ती केली, ज्यामध्ये बरीच कलमं वगैरे त्यामध्ये बदलली. त्यानुसार ती बदल बदलली कलमं आज आपण अनुभवतो. आणि रोज म्हणजे रोजच्या रोज काही विधेयक पास होतात, मग त्यानुसार घटना दुरुस्ती होत असते. तर ह्याचा अर्थ हाच आहे की घटना दुरुस्ती करण्यासाठी आपल्या संविधानामध्ये बदल कर, पूर्ण संविधान बदलू शकत नाही, पण आपण घटना दुरुस्त्या आपल्या नागरिकांच्या हिताच्या दृष्टीने घटना दुरुस्ती ह्या करू शकतो, लक्षात घ्या. त्यानंतर आजचा तारीख जी आहे म्हणजे तुम्हाला माहिती आहे सव्वीस अकरा ही जी संविधान निर्मितीची तारीख जरी असली तरी सव्वीस अकरा, अरे मूर्खांनो, सव्वीस अकरा दिवशी त्या लोकांनी या संविधानाचे रक्षण केले आणि त्यांच्यासाठी आपण आजचा दिवस साजरा करतोय. तर ह्या दोन्ही घटना तितक्याच महत्वाच्या आहेत, कारण की एक पॉझिटिव्ह घटना आहे आणि एक निगेटिव्ह घटना आहे. पण तरी सुद्धा ह्या ह्या मुंबईच्या घटनेनंतर आपल्या संविधानाला कुठलाही म्हणजे कुठल्याही घरात अराजकता असं अशी एखादी घटना दुसऱ्या एखाद्या कंट्रीमध्ये घडली असती तर तिथं अराजकता पसरते, पण ह्यानंतर सुद्धा आपली संविधान टिकून आहे, हेच ह्या संविधानाचं बळ आहे. आजच्या दिवशी आपण या संविधानाला स्मरून आपल्याला फक्त या संविधानाची एक शपथ घ्यायची आहे. जी काही शपथ किंवा जे आपण संविधान अर्पण आपल्या प्रती केलं होतं आपल्या त्या त्यामध्ये तुमच्या बऱ्याच पिढ्या असतील, तुमचे पूर्वज देखील असतील, तर त्याची एक आठवण आणि ती वर्षातून प्रत्येक वर्षाला आपल्याला ती एक आठवण करायची आहे आणि तीच पुढं कंटिन्यू ठेवायची आहे. यासाठी आपण ह्या आजच्या संविधानाचं एक जे काही उद्देशिका आहे, जे तुम्ही उद्देशिका माझ्या मते सर्वांनी वाचली असेल, तर तीच उद्देशिका आज आपण सर्वांनी परत एकदा.